ते आलेले हा कोण आहे?
चला द्या इकडे ताप मारू द्या आम्हाला
हा दादा हा तुमचा नातू आहे नातू आहे नाम कथा
काय भाव दिला?
एक्केचाळीस ला दिला त्यांचा फोन
एक्केचाळीस
नाम का बेटा
होता गाडीत उतरला त्याच दिवशी वासरू त्यांना दिलेला
हा
एवढी एवढी बोल श्याम प्रमोद जाधव
श्याम प्रमोद जाधव.
प्रमोद यादव हा वासरामध्ये
याच फार आहे ना याच्यामध्ये जीव लागलेला होता आणि याला छंद आहे नांद आहे हा म्हणे वासरू घ्यायचं मग घ्यायचं छोटू काकापासून तर आपण यायचं मनापासून धन्यवाद करतो काकांचं आणि जे लोक आलेले तिथे
हा हा हा
नंबर सांगा बघा.
यवतमाळहून आलेले एक्केचाळीस हजार रुपयाला वासरू दिलेले आहे दादा मान्य आहे तुम्हाला मान्य आहे जा दिल्या घरी सुखी राहा.
हा एक्केचाळीस हजार वासरू दिलं
हा! एक्केचाळीस हजार या पुढे उभं राहा इथं उभं राहा व्हिडिओ घ्या जा तिकडे उभे राहा काका तिकडून उभं राहा तुम्ही पण उभं राहा
हा ना हा ना
राहा ना उभे असं हा ये बात हो झाला झाला एक्केचाळीस हजार रुपयाला दिलेला आहे दादा हो.
छोटू शेठ झाला का व्यवहार? कसा झाला एक्केचाळीस हजारला वासरू दिलेलं आहे.
दोन दिवसापासून त्यांचा फोन होता आल्याबरोबर आपली म्हणजे त्यांनी आले वासरू त्यांना पसंत होता आणि त्यांचं नान केलाय त्यांना आणि मनापासून वासरू चालणार म्हणजे चालणार आणि त्यांनी खुश मनानं घेतलेला आहे हा शर्यतीसाठी घेतलेला आहे आणि नाव रोशन करणार हे वासरू तुम्हाला खरंच सांगतो इतकं करण आहे वासराला फक्त एक्केचाळीस हजार रुपयाला दिलेला आहे दादा कितीला घेतला व्यवहार कसा झाला सांगा.
हा पसंत होते. नान केलाय. चालणार म्हणजे चालणार. शर्यतीसाठी घेतलाय हा वासरू एक नंबर आहे हा. मजबूत आहे एकदम एक्केचाळीस हजारला दिला.